गुमगांव माईन खापा येथे डॉक्टर babasahebambedkar जयंती निमित्तानं सायंकाळी काढण्यात आलेल्या रॅलीतील डीजे बंद करण्याच्या वादातून खापा पोलीस व नागरिकात वाद निर्माण झालाय. बाचाबाचीत होत असतानाच डोक्याला गंभीर मार लागल्यानं एक गंभीर जखमी झालाय. पोलीस प्रशासनाने डीजे बंद करून रॅली अडवल्याने संतप्त नागरिकांनी खापा पोलीस स्टेशनला घेराव केलाय. महामानव डॉक्टर babasahebambedkar यांच्या जयंतीनिमित्त गुमगांव माईन खापा येथे सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान रॅली काढण्यात आली. ही रॅली मुख्य मार्गानं नगरभ्रमण करत असतानाच निवडणूक आचारसंहिता असून डीजेला परवानगी नसल्यानं मध्येच रॅलीला पोलीस प्रशासनाकडून अडवून डीजे बंद करण्यास सांगितले असता काही नागरिक भडकले. खापा पोलीस आणि रॅलीतील भीमसैनिक यामध्ये बाचाबाची झाली. त्यातच डोक्याला गंभीर मार लागल्यानं छोटू कटोते गंभीर जखमी झाले. रॅली अडवून डीजे बंद केल्यानं नागरिक संतप्त होऊन चिडले असता त्यांनी खापा पोलीस स्टेशनला घेराव केले. उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के, खापा ठाणेदार दहिभाते पोलीस स्टेशनला दाखल झाले. नागरिकांना शांत करण्याचा प्रयत्न केले. दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येण्याची मागणी करत नागरिकांनी पोलीस ठाण्याच्या आवारात ठिय्या मांडलाय. नागरिकांचा रोष बघता नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांना या घटनेची माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार खापा पोलीस स्टेशन येथे दाखल झाले. काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले असताना उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के यांनी नागरिकांना शांत करण्याचा प्रयत्न केलाय. नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार घटनास्थळी दाखल होताच घटनाक्रम ऐकून घेऊन संतप्त झालेल्या नागरिकांचं म्हणणं ऐकून घेतलंय. संतप्त झालेल्या नागरिकांशी चर्चा करून प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केलाय. दोषी PSI Milind Gedam व पोलीस कॉन्स्टेबल गणेश भगनुरे या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येण्याची मागणी नागरिकांनी रेटून धरली होती आणि संतप्त नागरिक ऐकून घेण्यास तयार नसल्यानं नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी अखेर दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याने नागरिकांना आश्वासन दिले. तेव्हा नागरिकांचा जो जमाव आहे तो शांत झाला. Garja Maharashtra 24 News करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.